Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नरवीर शिवा काशीद व संत सेना महाराज सांस्कृतिक सभागृहासाठी मोठा निधी मार्चपूर्वी उपलब्ध करणार: आमदार अशोक माने. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे संत सेना महाराज व नरवीर शिवा काशीद यांच्या नूतन सांस्कृतिक सभागृह जागेच्या भूमिपूजन समारंभात आमदार दलित मित्र अशोक माने यांनी मोठ्या निधीचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की येणाऱ्या मार्च महिन्यापूर्वी सभागृहाच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला जाईल आणि कामाला सुरुवात होईल. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील होते. यावेळी नाभिक समाजाने दिलेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आमदार माने यांनी संत सेना महाराज व नरवीर शिवा काशीद यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी सांस्कृतिक सभागृह उभारणीला प्राधान्य दिले. समारंभात आमदार अशोक माने यांचा नाभिक समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब शिंगे तसेच महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार शकील सुतार व सचिन भानुसे यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच राहुल रत्नपारखे यांची हातकणंगले तालुका महाराष्ट्र पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.